त्याला पाच पांडव दिसतात असं म्हणतात. हे पाच होते. स्वयंपाकाची इतकी घाई गडबड झाली की बोलायलाच नको. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळेजणी? मस्त मजेत आनंदी ना? आनंदीच राहा. Vaishali Vlogs Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. गुड मॉर्निंग, शुभप्रभात झाली आणि सकाळची लाईट नसली म्हणून माझं डोकंच दुखायला लागलं. सर्वांना पाणी गॅसवर तापून आंघोळीला द्यायला लागलं, त्यामुळे स्वयंपाकाची इतकी घाई गडबड झाली की बोलायलाच नको. म्हटलं आता गोड शेवया करूया, कारण कांदा वगैरे काय अजून आणलेलं नाही. म्हटलं काय करणार बिना कांद्याचं, आता म्हटलं गोड शेवयाच नाश्त्याला करूया. लगेच मिस्टरसुद्धा आंघोळ करून आलेले आहेत, माझीसुद्धा आंघोळ झालेली आहे. दोघांना मी चहा ठेवलेला आहे मस्तपैकी. आणि नाश्ता करून मुले गेली, डबेसुद्धा त्यांचे झाले. मी मस्तपैकी छान बसून पाणी पित आहे. आणि सर्वांचे सकाळचंच होतं, म्हणजे 7:30ला मुलं, 8:30ला मिस्टर आणि लहान मुलगा गेला, त्यामुळे सगळी अंथरुणं तशीच पडली होती. लगेचच मी काढली, लोटून झाडून फरशीसुद्धा पुसून घेतली. आणि उरलेला वेळ होता, म्हटलं त्या वेळेत कोथिंबीरसुद्धा निवडावी. इतक्यात लाईट आली, मला इतका आनंद झाला. लगेच मी पाण्याची मोटर लगेच चालू केली, वरती पाणी चढवलं. बघू शकता फरशीसुद्धा पुसली आणि लगच्या लगेच धुणंसुद्धा धुवून टाकलं आणि लगेच दुसरंसुद्धा पाणी टाकीत चढवून ठेवलं. आता वरती आलेली आहे मी. पक्ष्यांचा सुंदर असा आवाज, म्हटलं मोह आवरला नाही, तुमच्याबरोबर शेअर करूयाच. आता इथे धुणं मी वाळत टाकणार लगेचच. आता खाली जाऊन आणते धुणं. धुणं लगेच मी वाळत टाकलं. आज बेडशीटसुद्धा धुतलेलं आहे आणि दुसरंसुद्धा बदललेलं आहे. बघू शकताय सेम एकसारखीच दोन आहेत, पण एक धुतलं आणि एक ठेवलेलं आहे. लगेच मला चहा हवा होता म्हणून मी चहा ठेवलं, कारण धुणं धुतल्यानंतर गार पडलं होतं अंग आणि सर्दी झाल्यासारखं वाटत होतं. म्हटलं जरा थोडासा एक कपभर चहा पिलं की फ्रेश वाटेल. मग मी माझ्यासाठी लगेच चहासुद्धा लगेच ठेवलेला आहे. एक कप पिला की माझा दिवसच छान जाणार. लगेच मिस्टरांसाठी तेवढ्या गरम गरम 2 चपात्या करायच्या होत्या, तेवढ्या करून घेतल्या आणि गरम गरम त्यांच्यासाठी भातसुद्धा लावला, कारण एकला येतात जेवायला, त्यामुळे 12:30 12:45 झालेलाच. म्हटलं 15 मिनिटात आपलं चपाती 2 आणि भात एक वाटीभर करून घ्यावं, कारण मुलांना शाळेतच भात मिळतो, त्यामुळे चपाती भाजी मुलं घेऊन जातात. मग आम्हाला कसं नंतर भात आणि आमटीच करायला लागत्या. म्हणजे आमटी झाली होती, म्हटलं चपात्या 2 आणि भातच तेवढा राहिला होता, म्हटलं करूनच घेऊया. आणि ते बघा जेवण झालेलं आहे आमचं सगळं. तर दुपारच्या वेळेत मी माझी साडी एक राहिलेली इस्त्री मारायची, ती मी इस्त्री मारून घेणार.
आता इकडे भाताला ठेवलेलं आहे, वाटाणासुद्धा उकडायला ठेवला आहे आणि दूध तापवायला ठेवलं आहे. इकडे कणिक मळलेली आहे आणि आपली थोडीफार तयारी केली आहे. आलं लसूण कांदा टोमॅटो.
मिस्टरांनी हे फुलं काढून आणले. हे कसलं KrishnaKamal का काय, त्याला पाच पांडव दिसतात असं म्हणतात. हे पाच दिसतंय त्यालाच म्हणतात का काय की ब्रह्मकमळातला नव्हे, ब्रह्मकमळ आहे उमलते आमच्या झाडाला, पण हे कोणतं KrishnaKamal म्हणतात तेच मला काही समजेना. तर हे फुल तोडून आणलेलं आहे छानपैकी. आणि हा गुलाबसुद्धा छान आलेला होता, तोडून आणले. मी तोडू नका म्हणते, झाडाला छान दिसतो तर तोडूनच आणतात. आत मला घालायसाठी आणले त्यांनी ॲक्च्युली.
आता हे आलं लसूण खोबरं कोथिंबीर कांद्याचं वाटण करून घेणार, म्हणजे मला एक 2-3 दिवस तरी जाईल. आणि इकडे शेंगदाण्याचा कूटसुद्धा बनवून घेतलेला आहे. आणि भात तयार झाला बघा. संध्याकाळच्या जेवणाची तयारी झाली होती. आमटी उकळली आहे, बंद केला आहे गॅस मी. आणि इकडे वाटाण्याची भाजी केलेली आहे. काही नाही, आलं लसूण खोबरं कोथिंबीर कांद्याचं वाटण नुसतं घातलेलं. आणि वाटाणा मगाशी बघू शकताय उकडून मी घेतलेला आणि तिखट मीठ हिंग टाकले. अशा पद्धतीनं रेसिपी आहे वाटाण्याची, सिंपल आपली. मसाला काय ते मसाला वाटाणा म्हणतात या रेसिपीला, किंवा मटार मसाला असं देखील म्हणू शकता. तर संध्याकाळच्या जेवणात फक्त एवढं आहे. आणि चपात्यासुद्धा बनवणार आहे.
प्रिन्सेस कट ब्लाऊज वेगळ्या पद्धतीनं मी शिवणार आहे, त्यासाठी नोट्स अगोदर काढून ठेवल्या.
मी नोट्स काढलेले आहेत, वेगळ्या. आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हटलं की सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. Thank you so much.